धुळे पंचायत समिती येथे धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या नेतृत्वात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त सदर हे रक्तदान शिबिर घेण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, मंडल अध्यक्ष डॉक्टर दिनेश माडी, भाऊसाहेब भांबरे, माजी पंचायत समिती उपसभापती भैयासाहेब विद्याधर पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, शंकर खलाणे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या रक्तदान शिबिर पार पडले. तर यावेळेस दुपारपर्यंत दीडशेहून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदानात सहभाग नोंदविला. तर रक्तदानमध्ये सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सप्रेम भेट वस्तू म्हणून पाण्याचा जार या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर या ठिकाणी रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर रक्तदात्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला.
आपले सर्वांचे लाडके मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आणि ज्यांनी व ज्यांच्या टीमने असे आपले देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी न भूतो न भविष्य युती महायुतीचे दोनशे चाळीस आमदार निवडून आले, असे फडणवीस साहेब यांचा आज पंचावन्न वर्षाचा वाढदिवस. आणि प्रत्येक नेता हा वाढदिवसानिमित्त मोठे मोठे बॅनर लावण्याच्या सूचना येतात, जाहिरातबाजी येते. मात्र फडणवीस साहेबांनी स्वतः आणि आमचे आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेश पदाधिकारी यांनी जिल्हा मीटिंगमध्ये, मंडल अध्यक्ष मीटिंगमध्ये स्पष्ट सांगितलं, कोणी जाहिरात बॅनरबाजी करून शहर विद्रूप करू नये, त्यापेक्षा सर्वांनी रक्तदान हा कार्यक्रम आयोजित करावे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात आज रक्तदान शिबिर फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात येत आहे. आणि तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो की इतके रक्तदाते रक्तदान होईल की आपले महाराष्ट्राचं नाव गिनीज बुकात नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, अशा मुख्यमंत्री साहेबांनी आज खास गडचिरोली नक्षलवादी जिल्ह्यात उद्योगधंद्यांचा आज शुभारंभ आयोजित केलेला आहे. तसेच आपले जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ यांनी दोंडाईचा येथे आज बेरोजगारांसाठी एक महा मेळावा आयोजित केला असून दोंडाईच्यालाही रक्तदान शिबिर आहे. आणि धुळे जिल्हाध्यक्ष म्हणून एवढं सांगतो की आज सोळा ठिकाणी आपल्या जिल्ह्यात सोळा मंडळ आहे, सोळा ठिकाणी आपला या ठिकाणी रक्तदान शिबिर एकाच वेळी सकाळी नऊ वाजता सुरू झालेले आहेत. आणि धुळे जिल्ह्यातून आपण जास्तीत जास्त रक्त संकलन करून म्हणजे पिढ्या रक्त पेढ्या या अपूर्ण पडतील इतकं रक्तदान आज होणार आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व आमदार रामदादा भदाणे यांचा मला रात्रीच फोन होता की एका महत्त्वाच्या कामानिमित्त ते मुंबईला असल्यामुळे येऊ नाही शकले. माझं त्यांच्याशी फोनवर बोलणं झालंय. आमदार आले नसले तरी आमदाराचा बाप मनोहर भदाणे बाळा उर्फ बाळासाहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रतिनिधी आपले जाधव सर, आत्ता ज्यांचीच निवड झाली कांदा धोरण समितीवर ते शंकरराव खलाने, भाजपाचे पदाधिकारी भाऊसाहेब देशले, निकम सर, मंडलाध्यक्ष दिनेश माळी, छोटू मासुळे, तसेच शासकीय प्रतिनिधी आपले बी डी ओ साहेब, सहाय्यक बी डी ओ, सर्व कार्यकर्ते बंधूंनो, आणि या ठिकाणी आपण जो रक्तदान कार्यक्रम सर्व संयोजक आयोजकांनी मी त्यांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टीतर्फे अभिनंदन आभार व्यक्त करतो की आपण अतिशय चांगला उपक्रम आणि एवढी गर्दी मला म्हणजे मी आज सकाळ सगळे फोटो बघतोय तर धुळे मंडळा इतकी एवढी गर्दी कुठेच मला दिसत नाही. आपल्या सर्वांचे पुनश्च मनपूर्वक अभिनंदन आणि सर्वांनी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदानाने अनेक रुग्णांचे जीव वाचू शकतात. हे पुण्याचं काम आहे, आपण करत आहात. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद.
ते सगळ्यांना चहा सांगून दे.
हो, सांगितलं.